श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचं स्वप्न. गावातलं जान्हवीचं लहानसं घर, मातीची भिंत, पत्र्याचं छत आणि अंगणात लावलेली तुळस. सकाळी तिची आई तुळशीला ओवाळायची आणि जान्हवी चुलीवर चहा ठेवायची. अभ्यासाचं पुस्तक समोर उघडलेलं असायचं. आई नेहमी म्हणायची, मुली शिकल्या तर घर उजळतं, पुढे जातं. पण बघ, वेळेत लग्न करून घे. शिक्षण थांबलं तरी चालेल, पण संसार थांबायला नको. पण जान्हवीच्या मनात काहीतरी वेगळंच चालायचं. तिला शिकायचं होतं, शिक्षिका व्हायचं होतं. गावातल्या शाळेत शिकवणाऱ्या वैशाली मॅडमसारखं काहीतरी करायचं होतं. पण आयुष्यात सगळ्या गोष्टी मनासारख्या होत नाहीत. वडिलांच्या अचानक जाण्याने सगळ्या घराची जबाबदारी आईच्या खांद्यावर पडली. आणि मग एक दिवस लग्नाचं स्थळ आलं. मुलगा सॉफ्टवेअर इंजिनिअर, पुण्यात नोकरीला. घर मोठं चांगलं. पण एक अट, सुनबाई नोकरी करणार नाही. जान्हवीचं मन क्षणभर थांबलं. पण आई म्हणाली, तुला नशिबाने असं स्थळ मिळालंय, संसार नीट चालव. शिक्षण तर शेवटी पुस्तकी गोष्टच ना. ती गप्प बसली. लग्न झालं. लग्नानंतरचा पहिला दिवस. नव्या घरात सगळं काही नवखं वाटत होतं. लोखंडी गेट, मोठं पानांचं झाड आणि पायऱ्यांवर रांगोळी. दारात उभी होती यामिनीताई, जान्हवीच्या सासूबाई. कपाळावर मोठं कुंकू, मिश्कील चेहरा, पण नजरेत कडकपणा. या सुनबाई, नवीन सून आलीय आपल्या घरात. घराच्या लक्ष्मीला साजरं करू आज. जान्हवी शांत होती. मनात खोल कुठेतरी ती स्वतःलाच समजावत होती, सोपं नाही हे सगळं, पण जमेल आपल्याला. सासरचं घर पुण्यात असूनही गावाकडच्यासारखं पारंपरिक. सकाळी उठल्यावर देवपूजा, स्वयंपाक, पाणी भरणं, कपडे धुणं सगळं सांभाळायला लागत होतं. जान्हवी लहानपणापासून काम करणारी होतीच, पण शहरातलं हे सगळं वेगळंच होतं. अमित, तिचा नवरा, फारसा काही बोलत नसे. ऑफिसला लवकर निघायचा आणि संध्याकाळी फोनमध्ये गुंतलेला असायचा. लग्नाच्या पहिल्या आठवड्यात तर त्यांच्यात फक्त हसून एकमेकांशी बघण्यापुरता संवाद झाला होता. जान्हवीचं मन म्हणत होतं, मी हरवले कुठेतरी. एका रात्री सगळे झोपलेले असताना जान्हवी किचनमध्ये थोडा वेळ बसली. तिच्या बॅगेतून जुने अभ्यासाचे पुस्तक बाहेर काढले. बी एच्या दुसऱ्या वर्षातलं इंग्रजी साहित्य. उगाचच ते चाळायला लागली. पुस्तकावर वडिलांनी लिहिलेलं नाव, जान्हवी देशमुख, पाहून डोळ्यात पाणी आलं. बाबा, अजून राहिलंय माझं शिकणं. अधुरं आहे सगळं, ती पुटपुटली. आवाज आला, सुनबाई.
ती दचकली. मागे वळून पाहिलं. सासूबाई होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी. "असं काय पुस्तक वाचत बसलीय? सासरच्या घरात हे असं चालत नाही. अभ्यास करायचा होता तर लग्न करायचं नव्हतं. उद्या लवकर उठायचंय. झोपा जा." जान्हवीनं पुस्तक लपवलं. ती काहीच बोलली नाही. पाणी पिलं आणि बेडरूमकडे वळली. मनात मात्र विचार चालू होते. का नको माझं शिक्षण? का लग्न झालं म्हणून माझी स्वप्नं संपली? दिवसामागून दिवस जातात. जान्हवीचा दिनक्रम ठरलेला असतो. पहाटे उठणं, देवपूजा, किचन, बाजार, कपडे, सासऱ्यांचा डब्बा, अमितचा टिफिन आणि पुन्हा संध्याकाळी चहा-बिस्किटं. प्रत्येक दिवसात ती काहीतरी हरवत चाललेली असते. म्हणजे सगळं होतंय, पण तिचं स्वतःचं काही नाही. संध्याकाळी अमित घरी येतो. दोघं खूपसं बोलत नाहीत. जान्हवी चहा देते. तो मोबाईलवर असतो. एकदा तिने विचारलं, "अमित, मला पुन्हा शिकायचंय. मला बी ए पूर्ण करायचंय आणि नंतर शिक्षिका व्हायचंय." अमित काही वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, "आई-बाबांना हे पटणार नाही. आपलं घर थोडं वेगळं आहे गं. तू इतकं छान घर सांभाळतेस. तुला घरात काही कमी आहे का?" "कमी आहे. मीच नाहीये यात." जान्हवीचं उत्तर नाजूक पण ठाम होतं. अमित काहीच न बोलता उठून गेला. एक दिवस ती पाणी भरायला बिल्डिंगच्या टाकीजवळ गेली असताना तिला शेजारची मंदा मावशी भेटली. "कशी आहेस सुनबाई? सारखी गप्प असतेस तू." जान्हवीला मोकळं वाटलं. तिने थोडक्यात आपली गोष्ट सांगितली. मंदा मावशी शांतपणे म्हणाली, "मुली, घर सांभाळणं चांगलं, पण स्वतःलाही सांभाळावं लागतं. शिकायचं स्वप्न सोडू नकोस. मीही पन्नाशीत एस एस सी दिलं." जान्हवी दचकली. "म्हणजे आत्ता?" "हो गं. शिकायला वय लागत नाही, लागतो ध्यास." मंदा मावशी तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाली. त्या दिवशी जान्हवीने ठरवलं, काहीही झालं तरी ती पुन्हा शिकणार. जान्हवीने रात्री अमितला पुन्हा एकदा विचारलं, "फॉर्म भरला तर चालेल का? बी एच्या दुसऱ्या वर्षासाठी प्रवेश घ्यायचाय. ऑनलाईन अर्ज आहे." अमित तिच्याकडे पाहत राहिला. थोडा विचार केला आणि म्हणाला, "भर. पण अजून कुणाला सांगू नको. वेळ लागेल सगळ्यांना समजायला." ती हसली. लहानसं हसू, पण त्यात तिचं स्वप्न जागं होतं. रात्री उशिरापर्यंत ती अभ्यास करत बसलेली होती. पुस्तकात डोकं, पेन हातात आणि मनात आशा. यामिनीताईंनी पाहिलं, सुनबाईच्या रूमची लाईट चालू आहे. त्या रूमकडे आल्या आणि म्हणाल्या, "सुनबाई, अजून जागी?" "हो आई, थोडा अभ्यास. कशासाठी हे? स्वयंपाक, घरकाम, पाहुणे एवढंच बाईच्या नशिबात असते. जान्हवी डोळ्यात पाणी घेऊन म्हणाली, आई, मला शिकायचे आहे. मी शिकले तर या घराचं नाव उजळवेन. तुम्ही फक्त थोडी मोकळीक द्या. यामिनीताई काहीच न बोलता मागे वळून गेल्या. पण त्यांचा चेहरा यावेळी कठोर नव्हता, विचारात गुंतलेला होता. जान्हवीने पुन्हा पुस्तकात डोकं खुपसलं. तिचं मन म्हणालं, हा प्रवास सोपा नाहीये, पण सुरू झालाय. रात्रभर अभ्यास करून सकाळी उठणं, स्वयंपाक, पुन्हा घरातील कामं. जान्हवीच्या दिवसाची सुरुवात आता अधिक दमट आणि जिद्दीने भरलेली असायची. तिच्या हातात आता पुस्तक होतं, पण डोळ्यात जबाबदारीचं सावट. शिक्षण आणि सासर दोन्ही एका दोरीवर तारेवरची कसरत करत होते. ती आता नियमितपणे अभ्यास करत होती. अमितच्या मदतीने तिने ऑनलाईन बी. ए. च्या दुसऱ्या वर्षासाठी अर्ज भरला होता. फॉर्म भरताना तिचे हात थरथरत होते, पण मनातली धडपड तिच्या प्रत्येक टायपिंगमध्ये जाणवत होती. जान्हवी, चहा झाला का गं? यामिनीताईंचा आवाज नेहमीसारखा सकाळी घरभर फिरला. झालाय आई, आणते. जान्हवीने कपामध्ये चहा ओतला. तिचं लक्ष पुस्तकावर होतं. Indian Literature and Social Thought. तिच्या वाचनाच्या वेगाशी चहाची वाफही जुळत नव्हता. का गं, परत पुस्तकात डोकं घालून बसलीस? आधी घर, मग बाकी काही, यामिनीताई म्हणाल्या. जान्हवी थोडी शांतपणे हसली. आई, सगळं झालंय. यामिनीताई चिडचिड करत पुढे गेल्या. पण मनात कुठेतरी त्यांचं हसू दडलेलं होतं. कारण आता त्यांना त्या पुस्तकांच्या पानात स्वतःची सून दिसत होती. अमित ऑफिसला जाताना जान्हवीकडे पाहून म्हणाला, आज तुझा ऑनलाईन क्लास आहे ना? हो, दुपारी तीनला. त्याचं वेळापत्रक करून घेतलंय मी. आईला समजल्यावर त्रास होईल, पण मी तुझ्या पाठीशी आहे. तुला जमेल, फक्त स्वतःला हरू देऊ नकोस. जान्हवीचं मन थोडं हलकं झालं. ती इतक्या दिवसांनी काहीसं समजून घेतलं जात आहे, असा एक नाजूक पण हळवा क्षण होता. जान्हवीने आता अभ्यासासाठी वेगळा वेळ ठरवला होता. संध्याकाळी सगळं वेळेत उरकून अभ्यासाच्या कोपऱ्यात जाऊन बसायची. तिने कोपऱ्यात एक छोटा टेबल ठेवला होता. वर पुस्तकं, एक स्टडी लॅम्प आणि बाबांचा फोटो. सासऱ्यांनी एकदा पाहिलं आणि थोडं पुटपुटले, घरात सगळीकडे आता पुस्तकंच दिसतात. नाटकं नाही बघायची मला या घरात. यामिनीताईंनी सावधपणे उत्तर दिलं.
ती शिकायचं म्हणते. नको म्हणून किती विरोध करू? लग्न झाल्यावर सुनेने शिकायचं, हे कुठे चालतंय? श्रीकांत काका नाराज. एका दिवशी जान्हवी अभ्यास करत असताना घरात पाहुणे येणार म्हणून सगळ्यांची गडबड होती. यामिनीताईंनी आधीपासूनच ठरवलं होतं की जान्हवी बायकांशी गप्पा करेल, स्वयंपाकात मदत करेल. पण त्या दिवशी जान्हवीचं कॉलेजचं एक महत्त्वाचं ऑनलाईन सेमिनार होतं, Role of Women in Rural Education. आई, मी थोडा वेळ गप्पांमध्ये येते, पण मला अकरा ते एक सेमिनार आहे. सगळं बाकी काम मी उरकून ठेवते. यामिनीताईंना फारसं रुचलं नाही. तुझा अभ्यास का एवढा मोठा झाला गं? पाहुणे आले की सून घरात सगळ्यांशी गोड बोलते, हे शिकवलं नाही का आईने? आई, अभ्यासही माझा कामाचा आहे. मी सगळं सांभाळतेय. श्रीकांत काका आतून ओरडले, आता पुरे झाली ही शाळा. आता शिकून सवरून काय करायचंय? आता लग्न झालं, आता घर चालवायचं. लग्न म्हणजे जबाबदारी. ही नाटकं आता नको. आम्ही आधीच सांगितलं होतं, नोकरी करणारी सून नको. जान्हवीच्या डोळ्यांत पाणी आलं. तिचं सगळं आतून ढवळून निघालं. ती हळू आवाजात म्हणाली, मी तुमचं नाव खाली नाही करणार, उलट मोठं करीन. फक्त थोडी मोकळीक द्या. मंदा मावशी एका दुपारी आल्या. चहा घेताना त्यांनी हसून विचारलं, काय गं, अभ्यास करतेस का? जान्हवी हसली, हो मावशी. कधी वाटतं सोडून द्यावं, पण मग वाटतं, स्वप्न साकारताना पळायचं नसतं, लढायचं असतं. मावशी म्हणाल्या, बरोबर बोललीस. मी पन्नाशीत शिकायला जाऊ लागले. गल्लीतले हसले. पण आता जेव्हा मी काम करून पैसे कमवते, तेव्हा मी मनातून गदगदते. तू चालू ठेव. हे घर तुझं आहे आणि एक दिवस ते तुझं मोठेपणही स्वीकारेल घर. जान्हवीचा अभ्यास आता शिस्तबद्ध झाला होता. तिने अभ्यासासाठी वेळापत्रक बनवलं होतं. सकाळी पाच ते सहा लेखन वाचन, संध्याकाळी साडेआठ ते दहा ऑनलाईन लेक्चर, रविवारी नोट्स आणि असाइनमेंट्स. ती अभ्यास करताना अगदी स्वतःशीच बोलायची. वाचन करताना ती स्वतःला वर्गात शिकवताना पाहायची. बाळांनो, आज आपण स्वतःवर विश्वास ठेवणं या विषयावर बोलूया. ती अजूनही स्वयंपाक करत होती, घर सांभाळत होती, पाहुण्यांची सेवा करत होती. पण आता त्या सगळ्याच्या पलीकडे तिचं एक जग होतं. स्वप्नांचं, शिकवण्याचं, स्वतःसाठी उभं राहण्याचं.
एक दिवस जान्हवी अभ्यास करत होती, तेव्हा यामिनीताईंनी तिला हळूच एक ग्रीन टी आणून दिलं. "हे घे, अर्ध्या तासापासून वाकून बसली आहेस, थकली असशील." जान्हवीने न बोलता घेतलं. यामिनीताई काहीही न बोलता परत गेल्या. पण त्या दारात थांबून तिच्याकडे पाहत राहिल्या. त्यांच्या नजरेत ना कौतुक होतं, ना विरोध. फक्त एक ओळख होती, ही माझी सून आहे. पण आता ती फक्त सून राहिलेली नाही. फेब्रुवारी उजाडला. परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालं. जान्हवी सगळं नियोजन करत होती. कपडे तयार, नोट्स व्यवस्थित. अमितने तिला अभ्यासासाठी लॅपटॉपही विकत घेतला होता. एक दिवस अमितने म्हटलं, "माझ्या प्रमोशनमुळे मी काही दिवस कामासाठी बाहेर जाणार आहे. पण काळजी करू नकोस, आई-बाबांशी मी बोलतो. तुझ्या परीक्षेच्या वेळी ते जास्त काम लावणार नाहीत." जान्हवी थोडी काळजीत पडली. पण आता तिच्यात एक ठामपणा होता. अमित असेल किंवा नसेल, मला ही परीक्षा द्यायचीच आहे. परीक्षेच्या आदल्या दिवशी घरात पंगत होती. दूरचे नातेवाईक आले होते. जान्हवी वेळेवर काम उरकून अभ्यासासाठी बसणार होती. तेवढ्यात श्रीकांत काका म्हणाले, "उद्या पाहुणे येणार आहेत. जान्हवी, सकाळपासून तयार राहा. गरम जेवण, पाहुणचार विसरू नकोस." "पण बाबा, माझी परीक्षा आहे. मी आधीच सांगितलं होतं." "कसली परीक्षा? घर चालवायला परीक्षा लागते का?" जान्हवी थरथरली. पण यावेळी ती गप्प राहिली नाही. ती ठामपणे म्हणाली, "माफ करा बाबा, ही परीक्षा मला द्यायचीय. घर मी सांभाळेल, पण हे स्वप्नही माझं आहे. मी सुनेची जबाबदारी निभावली. आता मला माझी ओळख शोधायचीय." घरात शांतता पसरली. जान्हवी पहाटे उठली. सगळं आवरून बॅग घेतली. अमितच्या अनुपस्थितीत ती एकटीच परीक्षा केंद्राकडे गेली. रस्त्यात तिचं मन थरथरत होतं, पण तिचे पाय ठाम होते. ती स्वप्नासाठी लढणारी एक लढवय्या स्त्री होती. पेपर हातात घेतल्यावर तिच्या डोळ्यांत थोडंसं पाणी आलं. हे स्वप्न फक्त माझं नाही, माझ्यासारख्या अनेक सुनांचं आहे. त्यांना वाट मिळो. पेपर संपल्यावर ती घरी परतली. दरवाजात यामिनीताई उभ्या होत्या. त्यांच्या हातात जान्हवीसाठी तिच्या आवडत्या पुरी-भाजीचं ताट होतं. "परीक्षा कशी झाली गं?" त्यांनी विचारलं. जान्हवी थांबली. डोळ्यांत पाणी. हसत म्हणाली, "चांगली झाली आई. आता पुढच्या टप्प्याची तयारी आहे." यामिनीताईंनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. "स्वप्नं फक्त डोळ्यांत नाही ठेवायची, ते जगायचं असतं. हे तुझ्याकडून शिकतेय गं मी." शब्दांना ताकद असते, पण काही वेळा शांततेत जास्त असते.
जान्हवीने परीक्षेचा दुसरा टप्पा यशस्वीरित्या पार केला होता. ती आता तिसऱ्या वर्षात होती. एक एक पायरी चढत होती. पण प्रत्येक टप्प्यावर एक संघर्ष. मनाचा, घरचा, वेळेचा आणि स्वतःच्या मर्यादांचाही. या वर्षी मला फक्त पास नाही, तर चांगल्या गुणांनी यश मिळवायचंय, जान्हवीने स्वतःशीच बोलून डायरीत लिहिलं. तिने आता टार्गेट ठेवलं होतं. शेवटच्या वर्षात टॉप करायचंय. मग शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी देऊन शाळेत शिक्षक म्हणून रुजू व्हायचंय. ती आता केवळ शिक्षणासाठी नव्हे, तर स्वतःचा आत्मसन्मान मिळवण्यासाठी लढत होती. एका सकाळी यामिनीताई बाथरूममधून येताना चक्कर येऊन पडल्या. जान्हवी धावत गेली. त्यांना उठवलं. रक्तदाब उतरलेला होता. डॉक्टरांनी सांगितलं, नर्व्हस वीकनेस आहे. वयाच्या मानाने आता थोडं विश्रांतीचं वय आहे. जान्हवीने काही विचार न करता जबाबदारी आपल्या हातात घेतली. सकाळी उठून स्वयंपाक, मग सासूबाईंची औषधं, वेळेवर झोप, आहार. तिचं वेळापत्रक ढासळलं. अभ्यास मागे पडायला लागला. अमित म्हणायचा, जान्हवी, तुझंही शरीर आहे. स्वतःची काळजी घे. आईकडे लक्ष द्यायला हवं अमित. मी अभ्यास उशिरा करेन, पण घर कोसळायला नको. सासूबाई बघत होत्या. तिची सून आता केवळ स्वप्नाळू मुलगी नव्हे, तर जबाबदार मुलगी झाली होती. एकदा जान्हवी बाजारातून येताना काही शेजारच्या बायकांनी कुजबुजायला सुरुवात केली. हेच का ते शिक्षण? सुनबाई घराबाहेर फिरत आहे आता. लग्नानंतर अभ्यास कशाला? इतक्या शिकून काय होणार? सासू बिचारी आजारी आणि सून अभ्यासात बुडालीये. जान्हवी गप्प राहिली. मनात काहीसा गोंधळ झाला. पण मंदा मावशी पुढे आल्या. काहीही बोलू नका. शिकणारी सून म्हणजे चुकीचं नाही. ती तुम्हाला एक दिवस शिकवेल. सगळ्यांच्या नजरा खाली गेल्या. जान्हवी मंदा मावशीच्या हातात हात टाकत म्हणाली, मावशी, तुम्हीच आहात माझी सावली. परीक्षेच्या अगदी महत्त्वाच्या वेळी जान्हवीचा लॅपटॉप बंद पडतो. नेट चालत नाही. ऑनलाईन नोट्स डाउनलोड करता येत नाहीत. अमित बाहेर गेलेला. घरात कोणी इंटरनेट समजून घेणारा नाही. ती घाबरते. काहीही उरत नाही. रात्री नऊ वाजता ती मंदा मावशीच्या घरी जाते. मावशीचा मुलगा अभिजीत तिला मदत करतो. डाउनलोड करून देतो. लॅपटॉपमध्ये वाचता येईल असं फॉरमॅट करून देतो. तो म्हणतो, ताई, तुम्ही खरंच प्रेरणा आहात. आज मीही ठरवलंय, माझं शिक्षण मनापासून पूर्ण करायचं. जान्हवी हसते, पण डोळ्यांत पाणी येतं. एक टप्पा संपतो, तर दुसरा सुरू होतो.
जान्हवी परत येताना रात्री साडेदहा झालेले होते. घरात पाऊल टाकताच श्रीकांत काका जोरात ओरडतात, "ही काय वेळ आहे सुनबाईची घरात यायची? आता अभ्यासाच्या नावाखाली सैरावैरा. " जान्हवी शांत उभी राहते. "बाबा, माझं स्वप्न आहे हे. मी काही चुकीचं करत नाही. मी वेळ सांभाळते, जबाबदाऱ्या सांभाळते, फक्त स्वतःलाही थोडं जगते. हे घर आहे, कॉलेज नाही. नवऱ्याच्या नावावर जगणं शिकावं. " अमित तेव्हा दारातून येतो. "बाबा, जान्हवी माझीच नाही तर आपल्या घराचीसुद्धा शान बनू शकते. फक्त तिच्यावर विश्वास ठेवा. " श्रीकांत काका गप्प होतात. पहिल्यांदा त्यांचं नकारात्मक वागणं पटलं नाही, पण त्यांचा विश्वास डगमगलेला जाणवत होता. दुसऱ्या दिवशी यामिनीताई तिचा अभ्यास करत असलेल्या कोपऱ्यात येतात. हळू आवाजात म्हणतात, "माफ कर सुनबाई, मी तुला समजून घेतलं नाही. पण तू मला समजून घेतलीस. मी आजारी असताना माझी संपूर्ण काळजी घेतलीस. मी तुला अभ्यास करायला नकार दिला होता, तरी तू माझी काळजी घेतलीस. सगळं ऐकूनही तू पाठीशी उभी राहिलीस. तू शिक, तू मोठी हो. " जान्हवी उठते, त्यांच्या गळ्यात हात घालते. त्या दोघींच्या डोळ्यांत पाणी, पण त्या क्षणात एक नातं प्रेमाने जुळतं. जान्हवी आता अधिक ठाम झाली होती. तिने टीईटी परीक्षेचा फॉर्म भरला. अभ्यासासाठी कॉलेज निवडलं, नवचेतना महिला विद्यालय. तिथे वर्गभर बायकांचं वातावरण. साऱ्याच आपल्या संसाराशी लढणाऱ्या, स्वप्नांसाठी झगडणाऱ्या. जान्हवीचं आत्मभान अधिक खोल झालं. आता तिला वाटत होतं, ही माझ्यासारख्या साऱ्यांचीच गोष्ट आहे. एका रात्री अभ्यास करताना ती थकून जाते. अंथरुणावर पडते. डोळ्यांपुढे वडिलांचा चेहरा. "तू शिक गं, कुणालाही विचारू नकोस. तुझ्या पंखांना आभाळ हवं. " तिच्या डोळ्यांत पाणी. डोळे मिटतात. झोप लागत नाही. मी योग्य आहे का? मी खरंच शिक्षक होऊ शकते का? हे स्वप्न पूर्ण होईल का? मनात द्विधा. पण सकाळी उठून पुन्हा डायरीत लिहिलं, हरायचं नाही, कारण मी एकटी नाही. माझ्यासारख्या खूप जणी आपल्या स्वप्नासाठी लढतात. जान्हवीने तिचं टीईटी प्रवेशपत्र हातात घेतलं. परीक्षा केवळ काही दिवसांवर आली होती. दोन वर्षांपूर्वीची ती गोंधळलेली, संकोच करणारी जान्हवी आता घडली होती. जशी साजूक, पण कणखर. ती दारात उभी राहिली. समोर सूर्य उगवत होता. तिच्या मनात नव्या वाटेचा उजेड लागलेला. स्वप्न जेवढं मोठं, तेवढी त्याची परीक्षा कठीण. जान्हवीच्या डायरीत लिहिलेलं वाक्य आता जणू सत्यात उतरू लागलं होतं. टीईटी परीक्षेचा दिवस आला. जान्हवीचं मन शांत, पण सजग होतं. मागील दोन वर्षांचा संघर्ष अश्रू, तडजोडी, मनाच्या गाठी, अभ्यासाच्या रात्री सगळं आज तिच्या डोक्यात फिरत होतं. सकाळी साडेसातची वेळ. जान्हवीने देवळासमोर उभी राहून हात जोडले. तिच्या कपाळावर साधं कुंकू आणि हातात प्रवेशपत्र. कपाळावर नवा आत्मविश्वास होता. अमित तिला सोडायला आला होता. "कशाला एवढं टेन्शन घेतेस? तू हे सहज पार करशील," अमित म्हणाला. जान्हवी हसली, पण डोळ्यांमध्ये पाणी दाटून आलं. "हे स्वप्न फक्त माझं नाही अमित. तुझं, आईंचं, मंदा मावशींचं, साऱ्यांचं आहे." ती परीक्षा केंद्रात गेली. तीन तासांची परीक्षा. पण त्या तीन तासांत तिचं सारं आयुष्य एका नव्या दिशेने वळणार होतं. तिला ते माहिती होतं. परीक्षा दिल्यानंतर जान्हवीने काही दिवस शांततेत घालवले. सासूबाई आता स्वतःहून तिला अभ्यासासाठी वेळ द्यायला लागल्या होत्या. रात्री दूध देणं, तिचा अभ्यासाची खोली आवरणं, त्या जणू तिला आता पाठिंबा देत होत्या. "परीक्षा झाली ना? आता काय?" त्यांनी विचारलं. "निकाल लागल्यावरच कळेल. निवड झाली तर शिक्षक होईल. न झाली तर पुन्हा प्रयत्न." "पुन्हा?" सासूबाई थोड्याशा थक्क. "हो आई. स्वप्न साकार होईपर्यंत थांबायचं नाही. नसेल जमलं तर पुढच्या वेळेस अधिक तयारीने." सासूबाई हसल्या. "तू वेगळी आहेस. सकाळी आठ वाजता वेबसाईट उघडायची होती. अमित आणि जान्हवी एकत्र बसले होते. मोबाईलवर निकाल ओपन होत नव्हता. नेटवर्क स्लो, हातात थरथर. अखेर अमित म्हणाला, "तुझं नाव आहे. खरंच?" "हो. Janhavi Shrikant Walse, qualified, rank seventy eight." क्षणभर जान्हवी गप्प. न बोलता डोळे मिटले आणि अश्रू वाहू लागले. सगळं आठवू लागलं. वडिलांचं निधन, आईचा त्याग, लग्नानंतरचं गोंधळेपण, सासऱ्यांचा विरोध, सासूची चिडचिड, अमितचं गोंधळलेलं मन आणि आता यश. ती किचनमध्ये गेली. यामिनीताई तोंडावर उटणं लावत होत्या. "आई," जान्हवी म्हणाली. "काय झालं?" "माझी निवड झाली. आता मी शाळेत शिक्षक होणार." यामिनीताईंनी थोडा वेळ काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मग त्या पुढे आल्या. जान्हवीला मिठी मारली. "अगं माझी सूनबाई, खरंच मोठं करून दाखवलंस." तेवढ्यात श्रीकांत काका बाहेर आले. दोघींना बघून म्हणाले, "काय झालं?" "जान्हवी शिक्षक झाली," यामिनीताईंनी आनंदाने सांगितलं. श्रीकांत काका थोडा वेळ गप्प राहिले. मग म्हणाले, "बरं केलं. पण आता घराची जबाबदारी विसरू नकोस." जान्हवी हसली. "नक्कीच नाही बाबा.
ते काही बोलले नाहीत, पण मनात काहीतरी हललं होतं. श्री समर्थ विद्यालय. जान्हवीची नियुक्ती एका निमशहरी शाळेत झाली. पहिला दिवस. हातात अटेंडन्स रजिस्टर आणि डोळ्यांत कणखर आत्मविश्वास. पहिल्या तासाला तिने मुलांना विचारलं, आज तुम्हाला फक्त एक गोष्ट सांगणार आहे. तुमचं स्वप्न काहीही असो, ते जपा, त्यासाठी लढा. कारण तुम्हीच तुमच्या भविष्याचे शिल्पकार आहात. एक मुलगी उभी राहिली, ताई, तुम्ही आधी काय होता? जान्हवी थोडा वेळ गप्प. मग म्हणाली, मी होती एक सुनबाई, पण माझं एक स्वप्न होतं. ते मला शिक्षक बनवून इथं घेऊन आलं. शाळेत शिक्षिका झाल्यानंतर गावात बातमी पोहोचली. तिच्या आईने पेपरचं कात्रण साठवून ठेवलं. सासरच्या मंडळींचीही मान आता थोडी उंच झाली होती. बायका बोलायच्या, सुनबाई आता मास्तर झालीये गं, चांगलं केलं. खरं सांगायचं तर आम्हालाही शिकायला हवं होतं. मंदा मावशी एका संध्याकाळी म्हणाल्या, जान्हवी, मी तुला म्हणाले होते ना, हार मानू नको. जान्हवीने त्यांना घट्ट मिठी मारली. मावशी, तुम्ही तर माझी पहिली प्रेरणा. एक दिवस जान्हवी घरी आल्यावर पाहिलं, श्रीकांत काका देवासमोर बसले होते. हातात तुळशीचं पान. जान्हवी, ये इकडे. ती थोडीशी गोंधळून गेली. बाबा, आज माझं पहिलं वेतन मिळालं. श्रीकांत काका म्हणाले, तू खूप मोठं केलंस. तुझं पहिलं वेतन मिळालं. अरे वा, देवासमोर ठेवतो? हो बाबा, माझ्या तोंडून असं पहिल्यांदाच निघतंय. पण मला तुझा अभिमान वाटतो. तुझा हट्ट नव्हता, तो दूरदृष्टी होती. जान्हवीच्या डोळ्यांत पाणी आलं. ती त्यांच्या पाया पडली. तुमच्या विरोधानेच मला खंबीर बनवलं बाबा. श्रीकांत काकांनी हसून डोक्यावर हात ठेवला. सुनबाई, आता तू आमच्या घराची शान आहेस. एका रविवारी सकाळी जान्हवीने तिच्या अभ्यासाचा कोपरा नीट लावला. तिथं आता तिच्या मुलांच्या हस्ताक्षरातले कार्ड्स होते. Thank you teacher. माझं स्वप्न मॅडमसारखं बनायचंय. तिने बाबांचा फोटो हातात घेतला. बाबा, मी शिक्षक झाले. दरवाजाजवळ अमित उभा होता. तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. तिचा हात हातात घेत म्हणाला, सुनबाई नव्हे, माझी शिक्षक बाई. सुनबाईचं स्वप्न ही केवळ एका सुनेच्या शिक्षणासाठी केलेल्या लढ्याची कथा नाही. ती आहे स्त्रीच्या आत्मभानाची, स्वप्नासाठी लढण्याची, पारंपरिक चौकटी मोडून नवा आदर्श उभा करण्याची आणि सासर, माहेर, समाज यातून स्वतःची ओळख मिळवण्याची. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.